मित्रांनो नमस्कार. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि त्या अनुषंगाने तिथली एक 1800 झाडं तोडली जाणार आहेत अशा संदर्भातली बातमी आपण माध्यमांमध्ये आणि समाज माध्यमांमध्ये पाहतोय आणि ऐकतोय. आणि त्याच्या विरोधात नाशिकमधल्या नागरिकांनी एक तीव्र आंदोलन छेडलेलं आहे की कसल्याही परिस्थितीत ही झाडं तोडली जाऊ नयेत अशी त्या नागरिकांची मागणी आहे. आता त्याच्यामध्ये गिरीश महाजन असं म्हटल्याचं मी ऐकलं की झाडं तर तोडणारच. नागरिकांना हा च थोडासा खटकलेला आहे. परंतु हे भारतीय जनता पक्ष आहे, गिरीश महाजन त्याचे नेते आहेत आणि त्यांच्यामध्ये ही जी मस्ती आणि मगरुरी आहे आणि आपण जे ठरवू ते करूनच दाखवण्यामध्ये ते जे आनंद घेतात, तर त्यांच्याकडनं मग याच्यापेक्षा वेगळं काही बोललं जाणं मुळात अपेक्षितच नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे आणि खात्री आहे की नागरिकांनी कसं जरी आंदोलन केलं तरीही ही झाडं तोडली जाण्याचीच दाट शक्यता आहे. कारण 12 वर्षानंतर कुंभमेळा होतोय ना, आणि झाडांचं काय असतं, तोडायची. आता 1800 झाडांच्या बदल्यात 18,000 झाडं लावू असं काहीतरी नवीन तुंतुनं यांनी काढलेलं आहे. आणि हे लोक हे तुंतुनं काढूच शकतात, कारण सुधीर मुनगंटीवार यांनी 33 कोटी झाडं महाराष्ट्रामध्ये लावून झालेली आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्र हिरवागार आणि काय कार्बन पॉईंट्समध्ये जगामध्ये क्रमांक 1चा राज्य झालेला आहे. 33 कोटी झाडं लावली. ते 33 कोटीसुद्धा का, तर आपण असं म्हणतो ना हिंदू, आता मी पण हिंदूच आहे, तुम्ही पण ऐकणारे बरेच हिंदू असाल, आपण असं म्हणतो की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात अशी आपल्याकडे एक मान्यता आहे. प्रत्यक्षात असतात का नसतात हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून ते झाडांचा आकडा 33 कोटीचा, म्हणजे 33 कोटी झाडं, त्याच्यापैकी 3 कोटी जरी झाडं मुनगंटीवार आणि त्यांच्या पुढच्या एक 10-5 पिढ्या जरी दाखवू शकले ह्यांनी लावलेत म्हणून, आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे समग्र कार्यकर्ते महाराष्ट्रातले जरी दाखवू शकले तरी आपण धन्य झालो असं आपल्याला म्हणावं लागेल. परंतु ही यांची पद्धतीच आहे. आत्ता जे काही करायचं असेल त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी स्वप्न दाखवायचं, जसं हे 15 लाख स्विस बँकेतनं प्रत्येकाच्या खात्यावरती वगैरे आणणार होते, असे तर अनेक जुमले आहेत त्यांचे. आणि अमित शहानी ते सांगून झालं आहे की इलेक्शन में तो जुमले कहने ही पडते हैं वगैरे. त्याच्यामुळे आता 1800 झाडाच्या बदल्यात 18,000 झाडं लावू असं काहीतरी ह्यांनी तुंतून काढलं आहे. परंतु मुळामध्ये 12 वर्षाला एकदा येणारा हा कुंभमेळा, आता 12 वर्षातून येणारा काही दिवसासाठी इतके वर्ष जपलेली, जोपासलेली, मोठी झालेली झाडे तोडणार, त्याच्यानंतर एक इतकुसं झाड लावणार, लावून लावून किती 10-12 फुटाचं झाड लावतील, ते झाड मोठं कधी होणार आणि मग लोकांना त्याचा लाभ, निसर्गाला त्याचा फायदा कधी होणार, याचं काही गणित आहे का नाही? फक्त झाडांचीच हानी नाही आहे ना, वेळ, काळ, त्याच्यामुळे होणारा लाभ याची पण ही हानी आहे. याच्यात पण त्या हानीला मोजावं लागेल. एकच फुटपट्टी लावून नाही चालणार. आता समजा तुम्ही आजारी पडला आणि 4 दिवस तुम्ही कामावर नाही गेला, तर फक्त दवाखान्याच्याच बिलाचं नुकसान गृहीत धरून तुम्हाला चालेल का? कामावर न गेल्यामुळे जे आर्थिक नुकसान तुमचं झालं, तुम्ही तिथं न गेल्यामुळे त्या संस्थेचं सुद्धा जे नुकसान झालं त्याला पण तर मोजावं लागेल ना. फक्त दवाखान्याच्या खर्चाचा हिशोब घालून कसा चालेल? परंतु यांना ही सवयच आहे. आणि मुळामध्ये कुंभमेळा काही नाशिकला आज होतोय का? यापूर्वी अनेकदा झाला असेल. मग त्यावेळेस झाडं तोडावी लागल्याचे कधी तुमच्या ऐकण्यात आहे का? नाही. कारण तेव्हा कुंभमेळाच व्हायचा, श्रद्धेचा भाग होता तेव्हा. आता इव्हेंट झाला आहे. आता हे जे शाही स्नान वगैरे सगळं हे असतं, याच्यापूर्वी एक प्रयागराजला झाला, तो सुद्धा एक मोठा इव्हेंट होता. आणि हा पण एक ह्यांना इव्हेंट करायचा म्हणून ना झाडं तोडायची, दुसरं काही कारण नाही. म्हणजे झाडं तोडून ज्या व्यवस्था ह्यांना तिथं करायच्या आहेत त्या व्यवस्था ते कुठेही करू शकतात दुसरीकडे मोकळ्या मैदानामध्ये, परंतु आम्हाला इथंच करण्याचा एक आमचा अट्टहास आहे आणि एक आम्हाला अहंकार आहे की आम्ही जे ठरवू ते झालंच पाहिजे आणि त्याच्यामुळे हे सगळं केलं चाललेलं आहे. पण मुळामध्ये हे जे सगळे श्रद्धेचे जे कुंभमेळे वगैरे हे जे सगळे होत असतात हे फार पूर्वीपासून होत आलेले आहेत, परंतु आत्ता ज्या प्रमाणात आणि ज्या प्रकारे हे साजरे केले चाललेले आहेत ते पूर्वी होत नव्हतं. का होत नव्हतं? कारण तेव्हा फक्त त्याला श्रद्धेच्या पोटीच पाहायला जायचं. पण आता त्याला राजकीय मायलेज घेणं, त्याचा राजकीय फायदा उचलणं, त्याचा आर्थिक फायदा उचलणं, या सगळ्या दृष्टीने आता ह्याला पाहिलं चाललेलं आहे आणि म्हणून ह्याचा एक इव्हेंट केला चाललेला आहे. आता कुठलंच काम साधं होणार नाही आहे. प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करायची आम्हाला आवडच आहे. 2014पासून आपल्या देशामध्ये हेच चाललेलं आहे. निवडणूकसुद्धा इव्हेंट असते, कुंभमेळासुद्धा इव्हेंट असतो. नशीब स्नानाला वगैरे गेल्यानंतर त्याचं काही बाथरूममधलं शूटिंग वगैरे करून त्याचं काही इव्हेंट करत नाहीत. भाग्य आहे की मोदीजी कैसे साबुन लगाते हैं, ते अक्षय कुमारने विचारलं होतं ना की आप आम चूस के खाते हैं की काट के खाते हैं, तसं आप साबुन कैसे लगाते हैं, हाथ पे मल के बाद में बदन को लगाते हैं की डायरेक्ट आप साबुन बदन को लगाते हैं. असं काही अजून ह्यांनी केलेलं नाही, हे आपलं परमभाग्यच. तर ते पण आपल्याकडे बघण्याचं आपल्या नशिबी आलं असतं. आणि मग मोदीजी कसं स्नान करतात याच्यावरती त्यांचे जे अंधभक्त आहेत हे व्यक्त झाले असते. परंतु आपलं भाग्य आहे की अजून तिथपर्यंत बारी गेलेली नाही, थोडी अलीकडेच थांबलेली आहे. तर माझा सांगण्याचा उद्देश हा आहे मूळ की ही जी 1800 झाडं तोडली चाललेली आहेत आणि प्रत्येक सणाला, प्रत्येक असे जे हे कुंभमेळ्यासारखे जे आहेत त्या प्रत्येकाला एवढ्या मोठ्या प्रमाणात का साजरं केलं चाललेलं आहे याचा गांभीर्याने विचार कुठंतरी ज्या लोकांना या अशा ह्याच्याबद्दलची श्रद्धा असते आणि जे लोक याच्यामध्ये सहभागी होऊ इच्छितात त्यांनी खरंच गांभीर्याने याचा विचार करण्याची गरज आहे. कारण आता या सगळ्या गोष्टींच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण शोधलं चाललेलं आहे. इव्हेंट का करायचा? कारण त्याच्यातनं एक तर राजकीय लाभ मिळतो की बघा कसं मोदीजींच्या काळामध्ये कधी नव्हे ते वगैरे वगैरे वगैरे, नाही का? आणि दुसरं म्हणजे ह्याच्यातनं पैसा जो उभा केला चाललेला आहे तो प्रचंड आहे. तर ते CCTVचंच जे काम होतं ते काहीतरी 9 का 10 कोटीचं काम 300 कोटीला दिले गेलं असं काहीतरी बातमी पेपरमध्ये आहे. म्हणजे वरचे पैसे कुणाच्या खिशात चालले याचाही विचार आपण केला पाहिजे. आता जे TVवाले आहेत, जे यूट्यूब चॅनल्सवाले आहेत, त्यांनासुद्धा यातनं पैसा उभा करायचा आहे स्वतःसाठी, सतत तेच दाखवून तेच दाखवून TRP मिळवायचा आहे. राजकीय लोकांना राजकीय लाभ तर घ्यायचाच आहे, परंतु आर्थिक लाभ त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. या सगळ्या कामांसाठी काही हजार कोटीचा निधी मंजूर करायचा, ती कामं आपल्याच बगलबच्च्यांना द्यायची. जसं CCTVचं मी म्हणालो की ते 300 कोटीपर्यंत काम नेलं गेलं, तसं प्रत्येक काम 100-200 कोटींनी वरती घेऊन जायचं आणि हा सगळा पैसा गोळा करून तो परत निवडणुकांना वापरायचा. इतकं मोठं षडयंत्र या सगळ्या प्रकारच्या आयोजनातनं वरचेवर वरचेवर केलं चाललेलं आहे. आणि हे सगळं केलं चाललेलं आहे कशाच्या जीवावर? तर तुमच्या श्रद्धेच्या जीवावर. तुमच्या श्रद्धेचा आधार घेऊन हे अर्थार्जन चालू आहे. हे तुम्ही खूप काळजीपूर्वक, जबाबदारीने आणि कायमस्वरूपी लक्षात घेतलं पाहिजे. माध्यमांना स्वतःच्या TV channels असतील, हे ते असतील, यांना खूप चांगला TRP यातनं मिळतो म्हणून ते वातावरण निर्मिती करतात, किंबहुना त्यांना तसं सांगितलंच जातं. जसं प्रयागराजला 50 का 60 कोटी लोकांनी स्नान केलं असं सांगितलं गेलं. आता भारत देशाची लोकसंख्या किती, त्यात लहान मोठे माणसं वयाची किती, त्याच्यात इतर धर्मीय किती, इतर धर्मीय तर काय कुंभ जाऊन शाही स्नान तर करणार नाहीत. मग हे सगळं जर सारासार जर गणित घातलं, मग 50 आणि 60 कोटीचा आकडा का सांगितला गेला? तर वातावरण निर्मितीसाठी. म्हणजे हे गेले आणि आपण मागं राहिलो असं वाटून वाटून सुद्धा अनेक जण गेले. म्हणजे भला इसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसे, मग मी पण धुलायला दिली पाहिजे, मग मी पण सर्फनी त्याला धुतलं पाहिजे, हे जे प्रकार आहे तशाच प्रकारामधनं त्या प्रयागराजला तेवढी गर्दी झाली आणि त्यातनं प्रचंड मोठा पैसा उभा राहिला. अनेकांचं अर्थार्जन, अनेकांचे आर्थिक विषय या सगळ्या ह्याच्यामध्ये गुंतलेले असतात आणि ते त्याच्यावरती अवलंबून असतात. म्हणून ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती करून जास्तीत जास्त लोकांना तिकडं कसं जायला लावता येईल या संदर्भातला प्रयत्न या सगळ्या आपल्या श्रद्धेच्या गोष्टींमधनं केला चाललेला आहे. हे दुर्दैव आहे. श्रद्धेला श्रद्धेसारखं ठेवा. जे लोक येतात त्यांना आता बघा, पंढरपूरला दरवर्षी आपली पंढरपूरला आपण दरवर्षी जातो नाही का, परंतु त्या ठिकाणी त्याचा इव्हेंट केला जात नाही, तिथं व्यवस्था केल्या जातात. तुम्ही निश्चित लोकांच्या व्यवस्था करा, शासन म्हणून तुमचं कर्तव्य आहे ते. आषाढी एकादशीला जे पंढरपूरला आपण जातो, परंतु जसा कुंभमेळ्याला वातावरण निर्मिती केली जाते, जसं त्याचं एक प्रसिद्धी केली जाते, वातावरण निर्मिती केली जाते, तशी कुठं आषाढी एकादशीची आपली होते? गरजच नाही त्या गोष्टींची. नवरात्र होतो तुळजापूरला, एवढे लाखो भाविक येतात, हा विषयच तो नाही आहे. तुम्ही ह्या दोन्हीतला फरक लक्षात घ्या, आषाढी एकादशीचा, नवरात्र महोत्सवाचा तुळजापूरला होतो त्याचा आणि ह्या कुंभमेळ्यांचा. यातले महत्त्वाचे दोनच घटक आहेत. एक तर वातावरण निर्मिती करून राजकीय लाभ घेणे आणि वातावरण निर्मिती करून आर्थिक लाभ घेणे. सरकारचाच पैसा तिकडं टाकायचा, त्यातनंच परत आपल्या खिशात पैसा घेऊन यायचा, तो पैसा राजकारणासाठी वापरायचा. या पद्धतीचं प्रचंड मोठं षडयंत्र हे तुमच्या आणि माझ्या श्रद्धेच्या जोरावरती केलं चाललेलं आहे. आणि त्याच्यासाठी हे कुंभमेळे आता एका इव्हेंटसारखे आयोजित केले चाललेले आहेत. आणि मग ते करण्यासाठी म्हणून हे 1800 झाडं हे आम्हाला तोडायची आहे. आता ही 1800 झाडं तोडू नका म्हणणारी लोकं कोण आहेत? सगळीच हिंदू आहेत. त्यांची श्रद्धा नाही का? त्यांना वाटत नाही का कुंभमेळा चांगला व्हावा म्हणून? त्यांनाही तर वाटतं, तरीही ते विरोध करतायत ना. हा इथं मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. मग काही दीड शहाणे तीन पाट लोक येतात फेसबुकवरती की हिंदूच हिंदूंचा विरोध करतात वगैरे वगैरे वगैरे. अरे ते विरोध नाही करत आहेत, ते झाडं वाचवत आहेत बिचारे. त्यांना असं वाटतं एवढी 20-20 25-25 30-30 वर्षाची मोठी झाडं तोडली जाऊ नयेत. ते झाडं वाचवण्याचा प्रयत्न करतात, ते कशालाच विरोध करत नाही. ते म्हणतायत ना कुंभमेळा करायचा तिथं करा, मोकळ्या जागेत जा, तिकडे व्यवस्था करा, वाटेल ते करा ना, आम्ही तुम्हाला मदत करू, पण ही झाडं तोडू नका, हा त्यांचा मुद्दा आहे. हिंदूच हिंदूचा विरोध कधीच करत नाही, हिंदू हिंदूला समर्थनच करतो. चुकीच्या गोष्टीला ते करू नका असं म्हणतात आणि तुम्ही त्याला विरोध असं समजता, कारण तुमचे उल्लू त्याच्यामध्ये अडकलेले असतात सगळ्यांचे. मुळात तुम्हीच उल्लू आहात, त्याच्यामुळे तुमचे उल्लू त्याच्यामध्ये अडकलेले असतात. तर मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची वातावरण निर्मिती त्या पद्धतीने करता. आणि म्हणून हे जे लोकं सांगतायत की तुम्ही झाडं तोडू नका, हे रास्त आहे, हे योग्य आहे. कारण तुम्ही एवढी मोठी झाडं तोडणार आणि छोटी छोटी झाडं लावणार, ती मोठी कधी होणार, त्याचा निसर्गाला लाभ कधी होणार, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जे श्रद्धेचे विषय आहेत त्यांना श्रद्धेचेच विषय राहू द्या. जसं तुळजापूरचा नवरात्र महोत्सव राहतो, जशी आषाढी एकादशी राहते, त्याला इव्हेंट करू नका. एवढीच कळकळीची विनंती या माध्यमातून मी सरकारला करतो. आणि नागरिक म्हणून, हिंदू म्हणून, श्रद्धाळू म्हणून तुम्हाला एक विनंती करतो की जे करताय ते डोळसपणे करा, आंधळं कार्यक्रम करू नका. तुमच्या डोळ्यावर जी पट्टी बांधण्याचा प्रयत्न केला चाललेला आहे ती झुगारा, ती पट्टी बांधण्याला नाकारा आणि डोळस पद्धतीने उघड्या डोळ्यांनी आपली आत्मा जिवंत ठेवून खरी श्रद्धा काय आहे, खरी भक्ती काय आहे याकडे लक्ष द्या.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं म्हटलं गेलेलं आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे त्यांचे प्राण जाणं म्हणजे आपल्या एखाद्या सोयऱ्याचं प्राण जाण्यासारखं आहे, हे पण तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्या दृष्टीने भक्कमपणे या सगळ्या झाडं वाचवणाऱ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. यामध्ये दुष्ट हेतू आहे सरकारचा, हे तुम्ही ओळखा. ह्याच्यामध्ये अर्थार्जनाचा हेतू आहे, हे तुम्ही ओळखा. यामध्ये राजकीय लाभ घेण्याचा हेतू आहे, हे तुम्ही ओळखा. आणि हा जो सरकारचा दुष्ट हेतू आहे, प्रयत्न आहे, तो हाणून पाडा. आणि असे जर तुम्ही हाणून पाडू शकला तरच तुम्ही खऱ्या अर्थाने ब्रह्मा विष्णू महेशाचे शिष्य आहात. आणि त्यांचे जेवढे म्हणून अवतार झाले रामापासून श्रीकृष्णापर्यंत, ज्याला कुणाला तुम्ही मानता, तुळजाभवानी असेल नाही तर आपला विठ्ठल असेल, त्याचे खरे अनुयायी तुम्ही आहात हे सिद्ध होईल जर तुम्ही या सगळ्या गोष्टीतला कावा ओळखला, दुष्ट हेतू ओळखला आणि त्याला विरोध केला तरच. नाही तर तुम्ही मोदीचे भक्त आहात हे सिद्ध होईल. या सगळ्या लोकांचे तुम्ही भक्त नाही आहात हे सिद्ध होईल, कारण ज्यांच्या शिकवणीवरती तुम्ही चालत नाही आहात त्याचे तुम्ही भक्त कसे असाल. धन्यवाद.